महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बेलापूर विधानसभेचे उमेदवार गजानन काळे यांनी संदीप नाईक व मंदा म्हात्रे यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात नवी Mumbai साठी कोणतं असं ठोस काम केलं आहे, नेमका कोणता विकास केला आहे, हे दोघांनी या खुल्या चर्चेत येऊन सांगावं असं आवाहन गजानन काळे यांनी केलं होतं. परंतु दोघांनीही या खुल्या चर्चेला अनुपस्थिती दर्शवली. याबद्दल काळे यांनी दोघेही नापास उमेदवार आहेत, यांना येथील जनतेचं व शहराचं काही घेणं देणं नाही, त्यामुळे जनतेने मला संधी द्यावी, मी 5 वर्षात न झालेली कामे एका वर्षात करून दाखवेल, असं गजानन काळे यांनी जनतेला आश्वासन दिलंय.
आतापर्यंत राजकारणी बंदिस्त दरवाजा आड चर्चा करतात असा एक सार्वत्रिक अनुभव आपल्याला सगळ्यांना आहे. मी या बेलापूर विधानसभेत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने लोकांमध्ये जाऊन खुल्या मैदानात एक खुली चर्चा केली जाते आणि निवडणुकीतले उमेदवार त्यांनी नेमकं काय काम केलं आणि ते भविष्यात पुढे त्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी, प्रदेशासाठी काय काम करणार हे सांगत असतात. त्याच पद्धतीचा एक अनुभव प्रयोग करायचा आम्ही नक्की नक्की प्रयत्न केला. जे दोनही उमेदवार आहेत, म्हणजे बेलापूर विधानसभेत मागील 10 वर्षात सन्माननीय मंदाताई म्हात्रे आमदार म्हणून होत्या, ऐरोली विधानसभेत 10 वर्ष संदीप नाईक आमदार होते, जे आता परत बेलापूर विधानसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. या दोनही उमेदवारांना या खुल्या चर्चेचं निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र महाराजांच्या पुतळ्याला स्मरून आम्ही म्हटलं होतं की आपण या, पण ज्यांना महाराजांचंही काही पडलं नाहीये आणि नवी मुंबईकरांचंही पडलेलं नाहीये, या दोनही उमेदवार या खुल्या चर्चेला अनुपस्थित असल्याचं आज नवी मुंबईकरांनी पाहिलेलं आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, प्रकल्पग्रस्तांचे विषय असे विविध विषय घेऊन आम्ही आमच्या जाहीरनाम्यात, कर्तव्यनामात मांडले. त्या प्रश्नावरती आम्ही काम केलंय. सिडकोचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, अशा विविध प्रश्नांवरती आम्ही 800 ते 1000 कोटी रुपये गेल्या 5-10 वर्षात नवी मुंबईकरांचे वाचवले. मात्र 10-10 वर्ष मिळून सुद्धा संदीप नाईक आणि मंदाताई म्हात्रे यांना नवी मुंबईकरांसाठी ठोस असं काही करता आलेलं नाही. महानगरपालिकेची केलेली कामं ही आमदाराची कामं म्हणून दाखवायची आणि नवी मुंबईकरांना आतापर्यंत भूलथापा देण्यात आलाय. पण एकही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही.
या विविध प्रश्नांवरती हे काम करत नाही. आज या खुल्या चर्चेतून यांच्या अनुपस्थितीने हे दाखवून दिलेलं आहे, हे दोनही नापास उमेदवार आहेत. नवी मुंबईकरांनी एक संधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, राजसाहेबांना आणि मला द्यावी. निश्चितपणे 25 वर्षात जे काम झालेलं नाही ते पुढच्या वर्षभरात आपल्याला पाहायला नक्की मिळेल.
सर, जे अपक्ष उमेदवार जे येणार आहे, लोकांनी पसंत नाही.
नाही, हे बघा काय झालंय, मी तुम्हाला परत एकदा सांगतो. आता जे माजी पालिका आयुक्त आहेत त्यांनी आयुक्त असताना केलेली कामं मुळात त्यांनी आता जाहीरनाम्यात दाखवणं हेच संकेत नाहीये, कारण ते टॅक्स पेअरच्या पैशातून झालेली काम आहे. एवढा संकेत, एवढा नियम, ते खूप मोठे सन्माननीय आहेत, त्यांना कळायला पाहिजे. पण तरी सुद्धा ते कळत नाहीये. ते अत्यंत डेस्परेट झालेत. शिंदे गटातून साहेबांना तिकीट मिळालं नाही, मग त्यांनी तुतारीचे बॅनर लावले. तुतारीच्या बॅनरचं पेस्टिंग पण सुकत नाही, तर तेवढ्या संदीप नाईकांनी बोली जास्त लावून, यांनी कमी सांगितलं असेल तर यांनी 25 करोड लावली आणि जयंत पाटलांनी सौदेबाजी केली आणि तिकीट त्यांना दिलं. जबाबदारी यांची आहे, ज्यांना 10-10 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून नवी मुंबईकरांनी संधी दिली. त्यामुळे मला वाटतं या दोघांना मी बोलवलंय. माजी पालिका आयुक्त 2014ला उभे राहिले, 14 ते 24 त्यांनी काही कामं केली नाही. अपक्षांना बोलवायचं तर मला 15 अपक्षांना बोलवावं लागलं असतं. बरं, आता नवी मुंबईकरांनी मतं देऊन कोणाचं भलं होणार? उद्या हे राहणार आहेत की नाही त्या पक्षात माहित नाही. तर मला वाटतं हा मुद्दाच गौण आहे. खरी उत्तरं नवी मुंबईकरांना ह्या दोन उमेदवारांकडून पाहिजेत. खरी उत्तरं नवी मुंबईकरांना गजानन काळेंकडून पाहिजेत. 10 वर्षात मी काय काम केलंय हे मी आज नवी मुंबईकरांना प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. पार्ट 2 चा जो उल्लेख आहे तो लवकरच आपल्याला पुढच्या 1-2 दिवसात नक्की दिसेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काजीसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.